पलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत महिला डॉक्टर संपदा यांच्या प्रकरणी मंत्री पंकजा मुंडे यांनी तिच्या गावी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली आहे या भेटीत त्यांनी कुटुंबियांना धीर सांगितलं की या प्रकरणाची पातळीवर सखोल चौकशी केली जाईल पंकजा मुंडे म्हणाल्या हा गंभीर विषय आहे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून निपक्षपाती चौकशी होण्याची मागणी करणार आहे आरोपींना कठोर शिक्षा होईल आणि संपदाला न्याय मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही मी आज कोटरबाई येथे आणि कवळगाव येथे त्यांच्या घरात झालेली आहे संपदा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यावर मी ऑलरेडी काल बाईट दिला पण जेव्हा मी बाईट दिला तेव्हा ती मुलगी माझ्या जिल्ह्यातली आहे किंवा की तिचं काय डिटेल आहे मला माहीत नव्हतं पण एका मुलीवर अत्याचार झालाय त्या बाबतीत अशी रचना घडली तिने हातावर नोट लिहिली आहे त्याच्यावर मी रिॲक्ट झाले होते आता या पूर्ण संपूर्ण विषयाची मी माहिती घेतली आहे इथे त्यांचे चुलत भाऊ होते त्यांनी तेही डॉक्टर आहे मला त्यांनी डिटेल माहिती दिलेली आहे आणि माझ्या हातात काही जुन्या तिच्या कंप्लेंट्स आहेत ती एक डॉक्टर मुलगी होती शेती करून मजुरी करून खाणारी तिची आई वडिलांची काही परिस्थिती नाही मुलीला डॉक्टर करायची तर ती हुशार होती ती डॉक्टर झाली आणि तिथल्याच सिस्टीमच्या विषयामध्ये ती वेळोवेळी विषय मांडत होती अन्याय होतोय ती चूक होते आहे हे ती लेखी सांगत होती म्हणजे ती निर्भीड पण होती तर अशा मुलीवर ही वेळ वे का आली असावी आणि त्यामध्ये कोण जबाबदार आहे तिच्यावर ही वेळ आणण्यामध्ये किंवा आणखी काय घडलंय याची चौकशी डिटेल झाली पाहिजे फास्ट झाली पाहिजे हा आग्रह माझा असेल मी स्वतः मुख्यमंत्र्यांना मंगळवारी भेटणार आहे आणि मी त्यांना या विषयामध्ये वरिष्ठ यांची चौकशी लावावी आणि या बरोबर आणि बर, याच्यामध्ये तिने जे कंप्लेंट केल्यात नावं दिले त्याच्यात पोलीस प्रशासनातील ना, प्रशास नाव आहेत त्याच्यामध्ये तिच्या फील्डमध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ डॉक्टरांचे नाव आहेत आणि तक्रार जुन्या आहेत काही तर या सगळ्याचा विचार करताना क्लास डॉक्टर ऑफिसर आत्महत्या करते हातावर तिच्या नोट सापडते आणि ती दुसऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं नाव घेत आहे हा गंभीर विषय आहे मी स्वतः आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना भेटणार आहे बोलणार आहे वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं निपक्षपातीपणे याची चौकशी झाली पाहिजे कोणालाही पाठीशी घालतंय असं जराही परिवाराला आणि लोकांना वाटलं नाही पाहिजे असा आग्रह मी धरणार आहे आणि पूर्णपणे संपदाला न्याय मिळेपर्यंत मी स्वस्त बसणार ते स्पेशल इन्व्हेस्टिगेशन म्हणजे एक वरिष्ठ अधिकारी उच्चस्तरीय अधिकारी कडून चौकशी एसआयटी म्हणा किंवा आणखी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन म्हणा त्या पद्धतीने तो तपास व्हायला पाहिजे कारण हे जे खाली नाव आहेत ते त्यांच्याच वर काम करणारे लोक तो तपास कसा करू शकतात त्याच्यामुळे याच्यामध्ये निपक्षपातीपणे तपास झाला पाहिजे हा आग्रह आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलीन आणि संपदाना न्याय मिळवून देईन पण एक गरीबाचं लेकरू एवढा शिकतं डॉक्टर होतं स्वतःच्या जीवनामध्ये एवढं स्वप्न पाहतं आपल्या परिवारामध्ये एवढे कष्ट करणारे सगळे लोक आहेत त्याची जाणीव असते गरीबाच्या लेकराला कि पोहोचला त्याच्यावर अशी वेळ प्रश्न म्हणजे एका